माननीय प गणेश नाईक साहेबांनी मंत्रिपद चाटायचं का आणि नगरविकास खात्यावरती त्यांनी ताशेरे ओढले आणि इनडायरेक्टली परत शिंदे साहेबांवरती त्यांनी सांगितले की प्लॉट बिल्डरांच्या घशामध्ये वगैरे टाकले. मला सन्माननीय नाईक साहेबांना एवढंच सांगायचं आहे की बघा, बिल्डरांच्या घशात कोणी प्लॉट टाकले हे तुम्ही सांगायची काही गरज नाही पडलेली. बिल्डरांच्या घशामध्ये सुरुवात, प्लॉट टाकायची सुरुवात हेच पालकमंत्री असताना, यांचीच महापालिका असताना, यांचेच खासदार असताना, यांचेच आमदार असताना यांनी पहिला प्लॉट जो सिडकोनी navimumbai महानगरपालिकेला वाशी येथे सतरा प्लाझा म्हणून जो प्लॉट दिला होता तो प्लॉट सिडकोचे प्रशासकीय कार्यालय बांधण्या, navimumbai महानगरपालिकेचं प्रशासकीय कार्यालय बांधण्यासाठी देण्यात आला होता आणि तो प्लॉट त्यांनी टेंडर काढून navimumbai महानगरपालिकेने टेंडर काढला आणि तो टेंडर काढून तो प्लॉट विकल्या गेला, टेंडर काढून विकला गेला. त्यावेळेस माननीय पालकमंत्री साहेब कुठं होते? दुसरा, त्यांनी हिरा हिरानंदानीचा हॉस्पिटलचा प्लॉट दिला, तर त्यावेळेस हे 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 पालकमंत्री म्हणून हे त्यावेळेस कॅबिनेट मंत्री होते, त्यावेळेस कुठं होते? मला एवढंच सांगायचं आहे की आज navimumbai महानगरपालिका आत्ता अस्तित्वात आली आहे. आल्या आल्या जर पहिला विषय जर त्यांनी कुठला मा घेतला असेल तर सी बी डी येथे जो शिंदे साहेबांनी नवी मुंबईकरांसाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधायचं आणि मेडिकल कॉलेजसाठी प्लॉट अलॉट केला होता, तो प्लॉट कॅन्सल करा म्हणून तो पहिला तिकडे प्रस्ताव आणण्यात आलेला आहे. मला तुम्ही सांगा, महाराष्ट्र भवनचा प्लॉट शिंदे साहेबांनी दिला. मी मागणी केली होती ती ऐरोलीमध्ये छत्रपती शिवाजी स्मारक बांधण्यासाठी, शिंदे साहेबांनी तो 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 प्लॉट तिथं दिला. आज महाराजांचं स्मारकसुद्धा त्या ठिकाणी तयार होत आहे. म्हणजे मला हे एवढंच सांगायचं आहे की जर हे एवढे बोलतायत की मी त्या कॅबिनेटला असतो, मी तिथं मंत्री असतो, जर मला माझ्या विरोधात नवी मुंबईच्या हितासाठी जर काय होणार नसेल तर ते मंत्रिपद काय चाटायचं आहे? मला एवढंच यांना सांग विचारायचं आहे. सतराचा प्लॉट दिला, हिरानंदानीचा प्लॉट दिले, आज तुम्ही हॉस्पिटलचे प्लॉट कॅन्सल कर करू इच्छिता. मग मग तुम्ही जे हिरानंदानीचे आणि सतराचे प्लॉट दिले तेव्हा तुम्ही कॅबिनेट होत मध्ये होतात तेव्हा तुम्ही आज बोलता तुम्ही मंत्रिपद चाटायचं का? मग त्यावेळेस तुम्ही मंत्रिपद कुठं चाटत होते? तुम्ही कुठं चाटत होते मंत्रिपद? ही जर मी जर उद्या ह्या बाबतीत मी स्वतः मी नगरविकास खात्याला मी पत्र देणार आहे आणि या कुठल्या न खात्याच्या माध्यमातून जर एखादा प्लॉट सिडकोने दिला, सिडकोने दिल्यानंतर navimumbai महानगरपालिकेला दिला, महानगरपालिकेला टेंडर काढून विकायचं जर ही ही परवानगी मला वाटतं या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली गोष्ट असेल की एखादी स्वायत्त संस्था टेंडर काढून प्लॉट विकते. आणि जर ह्या गोष्टी जर ते करत असतील, आज जर ते बोलत असतील तर हे कुठल्या बाबतीत होतात? आणि श्वेतपत्रिका काढायची तर काढा ना श्वेतपत्रिका. मी तर सांगतो कुठल्या पालक कुठल्या नगरविकास खात्याच्या बाबतीत कुठल्या बिल्डरला प्लॉट दिले हे तरी काढा. हे पालकमंत्री असताना, हे खासदार असताना, हे आमदार असताना मी गाव गावठाणातल्या घरांच्या विरोधात नाही आहे, पण गावठाच्या बाजूला जेवढ्या जागा शिल्लक जागा होत्या त्या ठिकाणी टावर उभे के केले गेले, त्या त्यावेळेस हे कुठं चाटत होते? आज navimumbai महानगरपालिकेची परिस्थिती पाहिल्यानंतर जर आज तुम्ही जर पाहिले पाहिले तर अनधिकृतचं सर्वात मोठं साम्राज्य navimumbai महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. navimumbai महानगरपालिकेची मूळ मूळ जी लोकवस्ती जे एफ एस आयच्या हिशोबाने पाहिलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जर पाहायला गेला तर चार पट झाले. हे कोणाच्या मेहरबानीने झालेले आहे? मग हे एवढे पंधरा पंधरा वर्ष हे कॅबिनेट मंत्री होते, मग कुठं चाटत होते? आम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही आज डायरेक्टली नगरविकास का खात्यावरती तुम्ही ताशेरे ओढता, शिंदे साहेबांवरती डायरेक्ट ब्लेम करता. म्हणून मला मला फक्त एवढंच बोलायचं आहे, सतरा प्लाझाचा प्लॉट सिडकोने दिलेला होता तो तुम्ही टेंडर काढून विकला, हिरानंदानीचा प्लॉट तुम्ही टेंडर काढून, हॉस्पिटलचा प्लॉट तुम्ही टेंडर काढून दिला. आज हॉस्पिटलचा प्लॉट, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा प्लॉट अलॉट झालेला आहे, त्याचं काम चालू झालं आहे, तिथे मेडिकल कॉलेज होणार आहे आणि हे प्लॉटसुद्धा कॅन्सल करायचं तुम्ही हे करताय. श माझं म्हणणं, मला माझं पालकमंत्र्यांना एवढंच मला गणेश नाईकांना म-, मंत्रिमंडळ मंत्र्यांना एवढंच मला सांगायचं आहे की बघा, मी मागच्या वेळेस पण बोलतो, एक बोट तुम्ही दाखवता तर चार बोटं पण आपल्या स्वतःकडे येतात. आणि जर श्वेतपत्रिका जर काढायची झाली तर या सर्व गोष्टीची श्वेतपत्रिका काढा. तुमच्या काळामध्ये किती सिडकोच्या जागा अनधिकृत बांधकामं झाली आहेत, काय काय झालेलं आहे, मग त्यावेळेस जागा का नाही घेतली ताब्यात, त्यावेळेस जागा का नाही बोलले? आज उठ का सूट नगरविकास, आज, आज उठ का सूट एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब कुठं आणि तुम्ही कुठे? आज ह्या गोष्टी मला परत वारंवार मला बोलायची मला हे केली, म्हणून मी तुम्हाला सांगतो की मला एकच सांगायचं आहे आज हे बोलतात बिल्डरांच्या घशात प्लॉट, कुठला बिल्डरांच्या घशात त्यांनी प्लॉट घातला? मी वारंवार बोलतो, ते दाखवावं, नाहीतर मीच सांगतो की हा सतरा प्लाझाचा जो प्लॉट आहे, जो प्लॉट सिडकोनी, परत एकदा बोलतो, सिडकोने अलॉट केलेला प्लॉट होता, हा नगरपालिकेने टेंडर काढून विकला आणि हॉस्पिटलचा प्लॉटसुद्धा टेंडर काढून यांनी विकला. ह्यांच्या जर मर्जीत असते तर अजूनही प्लॉट यांनी टेंडर काढून विकले असते, पण ते प्लॉट सिडकोनी त्यांना त्या त्यावेळेस अलॉट, कारण ज्या ज्या वेळेस सिडकोनी त्यांना सांगितले, नगरपालिकेला मागणी केली, त्या त्यावेळेस प्लॉट अलॉट झालेलेच आहेत आणि कुठं झालेलेच नाही अशातला प्रकार नाही. सिडकोनी डेव्हलप करताना गार्डन ठेवलेत, हॉस्पिटलचे प्लॉट ठेवलेत, हॉस्पिटल दिलेले आहेत. अजून प्लॉट यांना कशाला पाहिजे होते?
सर, याच्यामध्ये हे.
त्या